नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लातूरहून कोल्हापूरकडे सहलीसाठी निघालेल्या बसचा मंगळवेढ्याजवळ भयंकर अपघात झाल्याची घटना सध्या समोर येते. ही बस शालेय विद्यार्थ्यांना घेऊन सहलीसाठी जात होती, तेव्हा ही भीषण दुर्घटना घडली आहे. बस चालकाचं बसवरील नियंत्रण सुटल्यानं सांगोला मार्गावरील काळ्या खडकाजवळ रस्त्याच्या बाजूला बस पलटी झाल्यानं सगळीकडे फक्त आरडाओरड सुरू होती. अपघात झालेल्या या बसमध्ये 39 विद्यार्थी व शिक्षक प्रवास करत होते. प्रवास करत असताना जोराचा आवाज झाला आणि त्यानंतर जे काही भयंकर घडलं त्यानं संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. बसमध्ये बसलेल्या 39 विद्यार्थी व शिक्षकांसोबत नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. सध्या या वर्षाच्या पहिल्याच महिन्यामध्ये ST महामंडळाचा भीषण अपघाताच्या घटना सध्या समोर येत असतानाच खेडेगावातील प्रत्येक शाळांमधील शिक्षक आपल्या शाळेच्या सहलीचं नियोजन हे वर्षाच्या पहिल्याच महिन्यामध्ये करताना दिसून येत आहेत. विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल जाताना आपल्या बस चालकाचं वर्तन अगोदर जाणून घ्यायला हवं, त्यामुळे होणाऱ्या अपघाताचे प्रमाण कमी होते. सध्या अशीच एक घटना लातूरमधून समोर येते. येथील एका शाळेची सहल कोल्हापूरकडे जात असताना मंगळवेढ्याच्या पुढे 3 किलोमीटर अंतरावरील काळ्या खडकाजवळ आली. त्यानंतर चालक अरविंद यानं रस्त्याच्या स्थितीकडे दुर्लक्ष करत बस वेगात नेली. त्यामुळे बसवरील नियंत्रण सुटल्यानं बस पलटी झाली. त्यामुळे बसमधील विद्यार्थी व शिक्षक यांना इजा होऊन ते जखमी झाले. या अपघातानंतर चालकानं याची माहिती कोणालाही दिली नाही, उलट घटनास्थळावरून तो पसार झाला. या प्रकरणी पोलिसात नोंद करण्यात आली आहे. हा अपघात शनिवारी पहाटे 4:15 वाजेच्या सुमारास झाला. दरम्यान या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही.